तेही ठाकरे आहेत इथे ठाकरे आहेत दोघे भाऊ आहे आणि हे नातं कायम आहे काही राजकीय मतभेद झाले आणि त्यातून जरी मार्ग वेगळे झाले असले तरी हे मार्ग जे आहे उद्धव ठाकरे यांचा मार्ग हा कायम महाराष्ट्र हिताचा राहिला राज ठाकरे यांचं वक्तव्य मी सुद्धा ऐकलं माननीय उद्योगीने सुद्धा ऐकलं त्यात त्यांनी जे त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे की महाराष्ट्र हितासाठी मी जे काही वाद आहे ते मित्राला तयार आहे त्याच्यावरती उद्धवसाहेबांचं असं म्हणताय कोणताही वाद आणि भांडण नाही आणि असलं तरी मित्राला वेळ लागू फक्त भूमिका इतकीच आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळी विधानसभा निवडणुकांच्या वेळी माननीय उद्धव ठाकरे हेच सांगत होते की या महाराष्ट्राच्या मुळावर येणाऱ्या फौज आहेत त्यांच्याशी आपण कोणताही संबंध ठेवता कामा नाही नाही ठीक आहे पंचवीस वर्ष आमची युती होती आणि त्यातल्या काही काळ राज ठाकरे सुद्धा त्यात सहभागी होते शिवसेनेमध्ये हो असतात पण जेव्हा महाराष्ट्राच्या मुळावरच घाव घालण्यासाठी शिवसेना तोडण्याचा प्रयत्न झाला तेव्हा आम्हाला बाजूला व्हावा लागलं हा तर लोकसभा विधानसभेच्या वेळेला आमची भूमिका होती की यात महाराष्ट्राच्या शत्रूंना कोणत्याही प्रकारची मदत होईल अशी भूमिका घेऊ नये मग काळे काळजी असतील शेतकऱ्यांची महाराष्ट्रातून जो कारभार उद्योग बाहेर चाललाय त्या संदर्भातला भूमिका आहे हे होत असताना सुद्धा आपण अशा शक्तींबरोबर राहणं योग्य नाही ते महाराष्ट्राला परवडणार नाही ही भूमिका आमची आजही आहे आता मान्यने उद्योगीने सांगितलेलं आहे आणि ते अत्यंत नम्रपणे सांगितलं की आजही अशा काही शक्ती आहेत त्या महाराष्ट्राला पाण्यात पाहतात महाराष्ट्राचं नुकसान व्हावं मराठी माणसाचं नुकसान व्हावं यासाठी पडद्या मागून कारस्थान करतात अशा लोकांच्या पंगतीला आम्ही बसणार नाही आम्ही बसणार नाही अशा माणसांना आम्ही घरातही येणार नाही अशी भूमिका घेणं गरजेचं आहे सगळ्यांनी महाराष्ट्राचे शत्रू छत्रपती शिवाजी महाराजांचे शत्रू बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे शत्रू हे महाराष्ट्राचे शत्रू आहे ही भूमिका जर कोणी घेत असेल तर त्याचं स्वागत आहे आणि त्यानंतर पुढे आम्ही चर्चेला किंवा पुढल्या भूमिकेला आम्ही आमचं जे काय म्हणणं आहे ते सांगू एक महाराष्ट्रा संदर्भात सध्याची परिस्थिती इतकी गंभीर आहे राज्यकर्ते बोलतात एक आणि करतात वेगळे घरामध्ये किंवा आमच्या दारामध्ये अशा महाराष्ट्रात थारा देणार नाही ही आमची भूमिका आहे आणि याच भूमिकेचा पुरस्कार माननीय राज साहेबांनी किंवा त्यांच्या लोकांनी करणं गरजेचं आहे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे बगल हे महाराष्ट्रातून छत्रपती शिवाजी महाराज आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा अस्तित्व मिटवायच्या मागे त्यांना ठाकरे हे नावच नष्ट करायचे अशा वेळेला जर दोन्ही प्रमुख ठाकर्यांनी साध आणि प्रतिसाद ही भूमिका घेतली असेल तर ते महाराष्ट्र स्वागत करतात पण आम्ही आता माननीय उतुजेने भूमिका मांडल्यावर आम्ही प्रतीक्षा करू काय होत आहे भूमिकेत राहू पण आम्ही नक्कीच भूमिकेतून या सगळ्या विषयाकडे पाहतो कारण शेवटी हा विषय महाराष्ट्र कल्याणाचा आहे उत्तर देणार नाही महाविकास आघाडी ही आमची एक राजकीय व्यवस्था महाराष्ट्रासाठी आम्ही गेलेली राज ठाकरे हे या क्षणी भारतीय जनता पक्ष किंवा एसएनसी यांच्या बरोबर आम्हाला दिसत आहे आमच्या दृष्टीने ते महाराष्ट्राच्या हिताचं काम करत नाहीत हे राज ठाकरे यांचा वापर करून या राज्यामध्ये मराठी माणसाला पडद्या मागून त्रास द्यायची ताराशी व्यवस्था आहे हे माननीय उद्धव राज ठाकरे यांच्या लक्षात आलं असेल तर ते